पुण्यात मोठी दुर्घटना झाल्याचं समोर आलंय. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात आज सकाळी एक हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडली आहे. या घटनेत तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. सकाळी पावणे सात वाजता हेलिकॉप्टर कोसळून हा अपघात झाला. अपघातावेळी हेलिकॉप्टरमध्ये दोन वैमानिक आणि एक इंजिनियर असे तिघे जण होते. हेलिकॉप्टरने उड्डाण केल्यानंतर ते मुंबईतील जुहूच्या दिशेने निघाले होते. मात्र उड्डाण केल्यानंतर काही वेळातच हेलिकॉप्टर दरीत कोसळले. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. हेलिकॉप्टर कोसळण्याची ही दुसरी घटना आहे. काही दिवसांपूर्वी मुळशीमध्ये देखील अशीच घटना घडली होती. सुदैवाने त्या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती. या ठिकाणी एका टेकडीवर ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आहे. येथल्या हेलिपॅडवरून आज सकाळी या हेलिकॉप्टरने उड्डाण केले होते. मात्र हा भाग डोंगराळ असल्यामुळे या ठिकाणी दाट धुके होते, त्यामुळेच हेलिकॉप्टरचा अपघात झाल्याचे सांगितले जाते. अपघात झाल्यानंतर हेलिकॉप्टरने लगेच पेट घेतला आणि यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. बावधन बुद्रुकमधील ऑक्सफर्ड काउंटी आणि H E M R L संस्थांच्या येथल्या दरीत हे हेलिकॉप्टर कोसळले. हा संपूर्ण निर्मनुष्य परिसर आहे. हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमला या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, पोलीस आणि इतर यंत्रणा बचाव कार्यासाठी घटनास्थळी पोहोचल्या. मात्र या भीषण अपघातामध्ये वैमानिकासह हेलिकॉप्टरमध्ये असलेल्या अन्य दोघांचाही मृत्यू झालाय.
हेरिटेज एव्हिएशन या कंपनीचं दिल्लीचं हेलिकॉप्टर रात्री हॉल्टला ऑक्सफोर्ड या ठिकाणी होतं. सकाळी साधारण साडेसात वाजण्याच्या आसपास त्यानं टेकअप घेतल्यानंतर लगेचच ही दुर्घटना घडलेली आहे असं प्रथमदर्शनी लक्षात येत आहे. घटनेनंतर स्पॉट थोडासा इनर साईडला आणि अगदी डोंगराच्या बाजूला असल्यामुळे आयडेंटिफिकेशन आणि स्पॉट व्हेरिफिकेशन किंवा स्पॉटवर मदतकार्य पोहोचायला आणि लोकेशन मिळायला आपल्याला दहा पंधरा मिनिट उशीर झाला, परंतु ताबडतोब त्या ठिकाणी स्पॉटवर मदतकार्य पोहोचवून त्या ठिकाणच्या तीन बॉड्या, दोन पायलट आणि एक इंजिनियर यांच्या बॉड्या आपण मदत कार्य आणि सर्वांच्या यानं ससून हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेल्या आहे.
डोंगर इंजिनियर
सर, माहिती मिळते कुणाला?
हा टीम दिल्लीवर.
दिल्लीवरून त्यांची टीम येते. ते तांत्रिक विश्लेषण काय असेल ते दिल्लीवरून आलेल्या टीम नंतरच आपल्याला पूर्ण माहिती मिळेल याची.
सर, त्यांची नावं नावं समजू शकली कोण होते?
दोन पायलट आणि एक इंजिनियर आहेत, एक भारद्वाज आहेत, एक परमजीत आहे आणि एक पिल्लई आहे, असे तिघांची नावं आहेत.
आणि कोणी एक्स आर्मी होतं त्यामध्ये? पाय
त्याच्यामध्ये आता जे I I card मिळालं आहे त्यात असं लक्षात येतं की एक नौसेनेतले रिटायर्ड ऑफिसर होते,
कोण पण भारद्वाज?
भारद्वाज म्हणून आहे त्यांचं नाव.
काही लोक आलेत का? काय माहिती आहे कंपनीच्या लोक?
कारण हवामान अं, हवा आपली दूषित हे होती.
घटना घडली त्यावेळेस आपण कोणीही इकडे नव्हतो, त्यामुळे या गोष्टीवर भाष्य करणं नाही आहे, कारण सकाळी धुकं होतं असं स्थानिक सांगतायत आणि त्यांनी टेकऑफ का केलं, त्यांचं टायमिंग सकाळी साडेसातचं होतं अशी माहिती मिळते. त्यामुळे आपण आता त्या गोष्टीवर भाष्य करणं योग्य होणार नाही.
याआधी एकदा मुळशीमध्ये खाजगी हेलिकॉप्टर कोसळलं होतं. सुदैवानं या घटनेत जीवितहानी झालेली नव्हती, परंतु आता पुन्हा एकदा हेलिकॉप्टर कोसळल्याची घटना घडलेली आहे. या अपघातात प्रीतम भारद्वाज, गिरीश पिलाई, परमजीत सिंग ही मृतांची नावे असल्याची खात्री झाली आहे.